नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचे हार्दिक स्वागत आहे. माझ्या चॅनलचे नाव आहे लक्ष्मीरंग सोहळा. लक्ष्मीरंग सोहळा या चॅनलला तुम्ही सबस्क्रायबर आणि लाईक करा. सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवीन नवीन व्हिडिओ बघायला विसरू नका. आता आपण ऐकूया सुंदरशी एक महालक्ष्मीची आरती. सोन्याच्या पावलानी महालक्ष्मी आली, लक्ष्मी आली, ओवाळी ते कापुराने, भक्ता प्रसन्न झाली, प्रसन्न झाली. सोन्याच्या पावलाने महालक्ष्मी आली, लक्ष्मी आली, ओवाळी ते कापुराने, भक्ता प्रसन्न झाली, प्रसन्न झाली. सोन्याच्या पावलाने. कुंकवाचा घातला सडा, मुखी तांबूळ विडा, तांबूळ विडा, हाती शोभे हिरवा सुडा, दिला प्रसाद पेढा, प्रसाद पेढा. सोन्याच्या पावलानी महालक्ष्मी आली, लक्ष्मी आली, ओवाळी ते कापुराने, भक्ता प्रसन्न झाली, प्रसन्न झाली. सोन्याच्या पाऊलाने. नेत्रांच्या लावल्या वाती, पंचप्राणांच्या ज्योती, प्राणांच्या ज्योती, आरती भक्त गाती, तेथे लक्ष्मीची वस्ती, लक्ष्मीची वस्ती, आरती ओवाळीते. सोन्याच्या पावलांनी महालक्ष्मी आली, लक्ष्मी आली, ओवाळी ते कापुराने, भक्ता प्रसन्न झाली, प्रसन्न झाली. सोन्याच्या पाऊलाने. भावभक्तीच्या केल्या माळा, घातल्या लक्ष्मीच्या गळा, लक्ष्मीच्या गळा, पायी वाजे घुंगुरवाळा, केल्या नवरात्राचा सोहळा, नवरात्राचा सोहळा, ओवाळी ते कापुराने, भक्त प्रसन्न झाली, प्रसन्न झाली. सोन्याच्या पाऊलाने. महालक्ष्मीची भरली ओटी, लावली चंदन उटी, चंदन उटी, कीर्ती तुझी जगजेठी, झालो दर्शनाला दाटी, दर्शनाला दाटी, आरती ओवाळीते भक्त प्रसन्न झाली, प्रसन्न झाली. सोन्याच्या पावलानी, सोन्याच्या पावलानी महालक्ष्मी आली, लक्ष्मी आली, ओवाळीते कापुराने भक्ता प्रसन्न झाली, प्रसन्न झाली. सोन्याच्या पाऊलाने, सोन्याच्या पाऊलाने, सोन्याच्या पाऊलाने.